नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जुन्या नोटा बदलण्यासाठी आज सर्वच बँकांमध्ये ग्राहकांची झुंबड, बँकांकडून विशेष व्यवस्था. टपाल कार्यालयातही जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार, तर बँका शनिवारी आणि रविवारीही खुल्या राहणार. नोटा चलनातून रद्द करण्याच्या पार्श्वभूमीवर आयकर विभागाचे मुंबई, नवी दिल्लीसह अनेक शहरात छापे. नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाला जनतेकडून सहकार्य मिळत असल्याबद्दल पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त. बँकेत पैसे जमा करताना लहान खातेधारकांना अडचण येणार नाही, अरुण जेटली यांचं आश्वासन. पाणी, वीज, मालमत्ता करासह इतर देयकं भरण्यासाठी 500 आणि हजाराच्या नोटा उद्या मध्यरात्रीपर्यंत स्वीकारल्या जाणार. महामार्ग आणि नौवहन क्षेत्रातल्या पायाभूत सुविधा अत्याधुनिक करण्यासाठी सरकार येत्या 5 वर्षात 25 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार, नितीन गडकरी. साखर उद्योगानं साखर निर्मितीऐवजी इथेनॉल, अल्कोहोल या उत्पादनांना प्राधान्य देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि राजकोट क्रिकेट कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवशी इंग्लंडचा धावांचा डोंगर, भारताची सावध सुरुवात. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा बदलण्यासाठी आज सर्वच बँकांमध्ये गर्दी झाली होती. लोकांच्या लांबच लांब रांगा बँकांमध्ये लागल्या होत्या. मात्र या व्यवहारात काही प्रमाणात गैरसोय होत असली तरी लवकरच सर्व काही सुरळीत होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली.
सर्वसामान्य जनतेला थोडासा त्रास होतोय आणि तो त्रास सहन करायलाच पाहिजे, कारण पंतप्रधान मोदीजींनी जी ही काही गोष्ट केलेली ते खरंच खूप चांगली आहे. त्याचा रिझल्ट आज नाही मिळणार, पण उद्या परवा कधीतरी मिळणारच आहे. आणि जे सर्वसामान्य जी जनता आहे आता त्यांना जो त्रास झालेला आहे तो क्षणिक त्रास आहे, कारण सर्वसामान्य जनतेकडे 500च्या 4-5 नोटा असतील, हजाराच्या 1-2 नोटा असतील, पण त्यांना ते कधी माझ्या बँकेत जाते आणि फिक्स राहत आहेत असं झालं. त्यामुळे आज पहिल्या दिवशी साधारण ज्यांच्याकडे 4-5 500च्या नोटा, 1-2 हजाराच्या नोटा आहेत, तीच लोक गर्दी करतायत लाईनला.
लोकांनी पण कोऑपरेट केलं पाहिजे. का ह्या बँकेचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बँकेला अनुभव नसतो कधी कशा लाईन घ्यायच्या, कसं लोकांना एंटरटेन करायचं. प्लस त्याच्यामध्ये लोकांनी असं समजलं, ज्यांचे FDs आहेत, ज्यांना चेक्स भरायचे आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी वेगळी सुविधा केली पाहिजे, आउटसाईड काउंटर ठेवले पाहिजेत. प्लस जे कॅश ट्रान्झॅक्शन आहे, जिथे एक्सचेंज आहे, त्या लोकांनाच व्यवस्थित लाईनीमध्ये सोडलं पाहिजे.
नागरिकांना या नोटा बदलण्यामध्ये अडचणी येऊ नयेत यासाठी बँकांनीही विशेष व्यवस्था केली आहे. गर्दी लक्षात घेता आज बँका संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सुरू होत्या. काही बँकांनी नोटा बदलण्यासाठी विविध प्रकारच्या तपशिलांचा समावेश असलेल्या अर्जांचं वाटप केलं आहे.
एक्सचेंज करना है तो 4000 तक आप एक्सचेंज कर सकते हैं और डिपॉजिट करना है तो फिर नो लिमिट दिया हुआ है डिपॉजिट के लिए.
500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा बदलण्यासाठी बँकांच्या कामाची वेळ वाढवण्यात आली आहे. तसंच या शनिवारी आणि रविवारी देखील बँका सुरू ठेवण्यात येणार आहेत. टपाल कार्यालयातल्या बचत खात्यातही या नोटा जमा करता येतील. टपाल कार्यालयातही 2000 रुपयांच्या नोटा वितरित करण्यात येत आहेत. बँकांच्या कामाचे तास वाढवणं, ATM शुल्कात सवलत आणि क्रेडिट मर्यादेत वाढ यांचा त्यात समावेश आहे. तसंच पुढल्या महिन्यात अतिरिक्त सुट्ट्या घेऊ नयेत अशा सूचना बँकर्सना देण्यात आल्या आहेत. बँक नोटा संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. तसंच कोणतेही व्यवहार बंद करण्यात आलेले नसून धनादेशाच्या माध्यमातून कितीही रकमेचे व्यवहार करता येतील असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. नोटा चलनातून रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर आयकर विभागानं आज मुंबई, नवी दिल्ली तसंच इतर शहरात अनेक ठिकाणी छापे घातल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. काळ्या पैशाविरोधात ही धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाला जनतेकडून सहकार्य मिळत असल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाधान व्यक्त केलं आहे. देशाला भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे असं आश्वासन त्यांनी आज ट्विटरवरून दिलं. विकासाचा लाभ प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. बँकेत पैसे जमा करताना लहान खातेदारांना अडचण येणार नाही. बँकेत भरल्या जाणाऱ्या लहान रकमेसंदर्भात कोणतेही प्रश्न उपस्थित केले जाणार नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना चिंता करण्याचं कारण नाही असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. ते आज नवी दिल्लीत अर्थविषयक संपादकांच्या 2 दिवसीय परिषदेत बोलत होते. चलनातून बाद झालेल्या जुन्या नोटा बदलण्यासाठी सरकारनं पुरेसा वेळ दिला असल्यानं नागरिकांना त्यासाठी फार घाई करू नये असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. बँकेत जमा होणारा पैसा म्हणजे संपत्तीमध्ये झालेली घट न समजता बेहिशोबी संपत्तीचं स्थानांतरण समजावं असं जेटली म्हणाले. आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांत दास यावेळी उपस्थित होते. 1000 रुपयांची नोटही लवकरच नव्या सुरक्षा वैशिष्ट्यांसह पुन्हा चलनात येण्याचे संकेत दास यांनी दिले. या नोटेची रंगसंगती, नवी रचना येत्या काही महिन्यात प्रसिद्ध केली जाईल असं त्यांनी सांगितलं.
पाणी, वीज आणि मालमत्ता करासह इतर देयकांसाठी 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा उद्या मध्यरात्रीपर्यंत स्वीकारण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री सचिवालयानं कळवलं आहे. केंद्र सरकारनं 500 आणि 1000 रुपयांच्या चलनी नोटा व्यवहारातून रद्द करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे विनंती केली होती. ही विनंती केंद्र सरकारनं मान्य केल्यामुळे जनतेची मोठ्या प्रमाणावर सोय होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या संदर्भातल्या सूचना संबंधितांना देण्यात आल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चलनी नोटांबाबत घेतलेल्या निर्णयाचा नागरिकांना आणि पर्यायानं देशाच्या अर्थव्यवस्थेला कसा फायदा होईल तसंच व्यवहार सुलभ आणि अधिक पारदर्शक कसे होतील याबाबत ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विश्वास उटगी यांनी दूरध्वनीवरून संवाद साधला.
डिजिटल इंडियाच्या दिशेने आपण प्रवास करताना डिजिटल बँकिंग हे अत्यावश्यक झालेलं आहे. लोकांनी आपले व्यवहार घरी बसून सुद्धा बँकिंग करता येतं. 26 अब्ज रुपये एवढी मार्केटमधली ही कॅश ही डिस्प्रपोर्शनेट आहे. त्याच्याऐवजी प्लास्टिक मनी किंवा ऑल्टरनेटिव्ह टेक्नॉलॉजिकल ट्रान्झॅक्शन करणं याच्याकडे आता येत्या कालखंडात मोठा भर देण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीने 500च्या नोटा आणि 1000च्या नोटा रद्द करणं ही त्यातली एक प्रक्रिया आहे. जे लोक कॅशचे व्यवहार करतात त्यांनी आता प्लास्टिक मनीचा वापर करावा, credit card, debit card, mobile बँकिंगचा वापर करावा, हे या ओघाने सांगणं आवश्यक आहे. कॅश बाजारातून नाहीशी करणं हा उद्देश नाहीये, तर कॅशचा वापर कमी करून ऑफिशियल ट्रान्झॅक्शन जर केलं तर सरकारचा टॅक्स नेट जो गेन आहे तो अर्थव्यवस्थेत वाढेल. आणि दुसरी गोष्ट, बँकांमध्ये आपलं खातं उघडून त्याच्यामध्ये आपले जमा करणं ठेव आणि त्याचबरोबर गरज असेल तर कर्ज पण घेणं, या दोन्ही गोष्टी बँकिंग व्यवहारात जर झाल्या तर अर्थव्यवस्थेमध्ये बँकांची बचत, हे अर्थव्यवस्थेची बचत म्हणजे अर्थव्यवस्थेची ताकद वाढेल. ही योजना संपूर्णपणे काळा पैसा नष्ट करेल असं तर कोणाचा दावा नाहीये, परंतु काळा पैसा कमी करण्याच्या दृष्टीने मात्र ही सरकारची योजना एक पुढचं पाऊल आहे असं म्हणायला निश्चितपणे वाव आहे. आणि आपण या सगळ्या घटनांकडे एक सकारात्मक पद्धतीने बघून आपण सर्वांनी मिळून ही योजना यशस्वी करणं हे अंतिमतः भारतीय अर्थव्यवस्था मजबूत होण्याच्या दिशेने पुढचं पाऊल आहे. म्हणून नागरिकांनी, ग्राहकांनी, ठेवीदारांनी सर्वांनी या प्रश्नाकडे हे करावं आणि केऑटिक न होता, त्रस्त न होता, कुठेही आपली नोट बदलून मिळण्याकरता वाटेल त्या दुसऱ्या उपाय न करता आपण बँकांमध्ये जाऊन आपले पैसे बदलावेत, हेच माझं नम्र आवाहन आहे.
चलनातून नोटा बाद करण्याच्या निर्णयाला विरोध करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी केल्यास त्यासंदर्भात सरकारची बाजूही न्यायालयानं विचारात घ्यावी यासाठी केंद्र सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केली. सरकारच्या या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली आहे. नोटा बाद करण्याच्या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. सरकारनं नागरिकांना नोटा बदलण्यासाठी पुरेसा वेळ द्यावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं द्यावेत अशी मागणीही याचिकेत करण्यात आली आहे. या याचिकेसंदर्भात 15 नोव्हेंबरला सुनावणी करण्याचे संकेत न्यायालयानं दिले आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज अंबाला इथं हवाई दलाच्या सिग्नल युनिट आणि 30 एअरफोर्स स्क्वॉड्रन यांच्या उल्लेखनीय सेवेबद्दल ध्वज प्रदान केला. भारतीय हवाई दलाचा इतिहास गौरवशाली असून देशाची स्वायत्तता कायम राखण्यात हवाई दलानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे असं राष्ट्रपती म्हणाले. दोन्ही तुकड्यांनी शानदार संचलन केलं, तसंच हेलिकॉप्टर्सच्या चित्तथरारक हवाई कसरती सादर करण्यात आल्या. जपानच्या 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी काही वेळापूर्वीच टोकियोमध्ये पोहोचले. या प्रवासादरम्यान पंतप्रधानांनी थायलंडची राजधानी बँकॉकला धावती भेट दिली. तिथं ग्रँड पॅलेसमध्ये जाऊन त्यांनी थायलंडचे दिवंगत राजे अदुल्यादेज भूमिबोल यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर पंतप्रधान जपानकडे रवाना झाले. जपान दौऱ्यामध्ये भारत आणि जपान नागरी अणुसहकार्य करारावर स्वाक्षरी करण्याची शक्यता आहे. त्याशिवाय अन्य क्षेत्रातल्या सहकार्यात वाढ करण्याबाबतही चर्चा अपेक्षित आहे. जपानचे पंतप्रधान शिंझो ॲबे यांच्यासोबत नरेंद्र मोदी यांची वार्षिक शिखर बैठक होणार असून जपानच्या सम्राटांचीही ते भेट घेणार आहेत. महामार्ग आणि नौवहन क्षेत्रातील पायाभूत सुविधा अत्याधुनिक करण्यासाठी सरकार येत्या 5 वर्षात 25 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचं केंद्रीय महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते आज नवी दिल्लीत अर्थविषयक संपादकांच्या परिषदेत बोलत होते. या क्षेत्रातल्या गुंतवणुकीमुळे सकल राष्ट्रीय उत्पादनात 3% वाढ होईल, तसंच 5 कोटी रोजगारांची निर्मितीही होईल असं ते म्हणाले. आतापर्यंत 4 लाख कोटी रुपयांचे प्रकल्प मंजूर करण्यात आले आहेत. भूपृष्ठ वाहतूक मंत्रालयाच्या वतीनं दर दिवशी 22 किलोमीटर लांबीचे नवीन रस्ते बांधण्यात येत असल्याचंही गडकरी यांनी स्पष्ट केलं. 2016-17 या वर्षासाठी 15,000 किलोमीटर लांबीचे महामार्ग बांधण्याचं उद्दिष्ट असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलानं 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. कुपवाडा जिल्ह्यात विशेष मोहीम गट, जम्मू काश्मीर पोलीस आणि लष्कराच्या राष्ट्रीय रायफल्स बटालियननं केलेल्या संयुक्त कारवाईत 2 दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं. कुपवाडामधल्या वॉटरगाम भागात हे दहशतवादी लपून बसले होते. त्यांच्याविरोधात गेल्या 5 दिवसांपासून मोहीम राबवण्यात येत होती. या दहशतवाद्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. बारामुल्ला जिल्ह्यात उरी परिसरात सुरक्षा दलानं घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं. दरम्यान नौशेरा भागात पाकिस्तानच्या गोळीबारात जखमी झालेल्या 5 भारतीय जवानांपैकी एका जवानाची प्राणज्योत काल मालवली. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. साखर उद्योगांनी आपला उत्पादनाचा प्राधान्यक्रम बदलला तरच शेतकऱ्यांना चांगला दर देता येईल. त्यामुळे साखरेशिवाय वीज निर्मिती, इथेनॉल आणि अल्कोहोलच्या उत्पादनाला प्राधान्य द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा इथं झालेल्या शेतकरी मेळाव्यात ते आज बोलत होते. जोपर्यंत उत्पादकता वाढणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना नफा मिळणार नाही असं ते म्हणाले. जे साखर कारखाने शेतकऱ्यांना FRP देणार नाहीत ते कारखाने चालू देणार नाही असा इशारा मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला. पाण्याचा वापर कमी करण्याच्या दृष्टीनं येत्या काळात ऊसाचं पीक राज्य सरकार ठिबक सिंचनावर आणणार असून त्यासाठी साखर कारखाने आणि शेतकऱ्यांनी सहकार्य करावं असं त्यांनी सांगितलं. महात्मा बसवेश्वर स्मारकासाठी लवकरच जागा निश्चित केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी या मेळाव्यात दिली. देशात चालू हंगामात साखरेच्या उत्पादनात 10.27% घट होण्याचा अंदाज असून हे उत्पादन 22.52 दशलक्ष टन होण्याची अपेक्षा आहे असं केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांनी सांगितलं. मात्र देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासाठी पुरेसा साठा उपलब्ध असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. पासवान यांनी देशातील साखरेची उपलब्धता आणि दर या संदर्भात एका उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. देशात साखरेचा पुरेसा साठा राहावा आणि किंमत नियंत्रणात राहावी याकरता सरकारनं आवश्यक ती पावलं उचलली आहेत असं ते म्हणाले. महाराष्ट्रासह महत्त्वाच्या ऊस उत्पादक राज्यातल्या दुष्काळजन्य परिस्थितीमुळे 2016-17 या हंगामात ऊस उत्पादन घटण्याची शक्यता असल्यानं साखर उत्पादनही घटण्याची शक्यता आहे असंही पासवान म्हणाले. हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंगमध्ये होणाऱ्या गैरव्यवहार रोखण्याच्या दृष्टीनं भारतीय बाजारांमध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं तंत्रज्ञानावर आधारित पावलं उचलली जात आहेत अशी माहिती सेबीचे प्रमुख UK Sinha यांनी दिली. मुंबईत CII अर्थात उद्योग महामंडळानं आयोजित केलेल्या एका परिषदेत ते आज बोलत होते. हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंग संदर्भातले नियम कडक करण्यासाठी सूचना मागवल्या होत्या, त्यावर काम सुरू असल्याचं ते म्हणाले.
आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्तविभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
बुलडाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यातल्या पाळा गावातल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेत अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी अटकेत असलेल्या 15 आरोपींना 18 नोव्हेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या 15ही आरोपींना आज खामगाव इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी हा निर्णय देण्यात आला. या प्रकरणातले 2 आरोपी अद्यापही फरार असून पोलीस या आरोपींचा शोध घेत आहेत. 2 आदिवासी विद्यार्थिनींच्या तक्रारीवरून पोलिसांनी या प्रकरणी एकूण 17 आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. पोलीस उपअधीक्षक रुपाली दरेकर या प्रकरणाचा तपास करत असून शासनस्तरावर या प्रकरणाची गांभीर्यानं चौकशी सुरू आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये संस्थेचे कर्मचारी आणि संचालकांचा समावेश आहे.
आरोपी जे अटक केलेले आहे यांना PCR मध्ये ठेवण्यात आले होते 10/11/16 पर्यंत आणि आज त्यांना MCR देण्यात आलेलं आहे. 18/11/2016 पर्यंत MCR मध्ये ते गेलेले आहेत. आणि इतर जे 4 आरोपी होते तर त्यांना PCR न देता MCR देण्यात आलेला आहे आणि 2 आरोपी यामध्ये फरार आहेत.
कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याआधी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे लातूरचा कार्यभार होता. पर्यटन मंत्री जयकुमार रावल नंदुरबार जिल्ह्याचे नवे पालकमंत्री असतील. वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे नंदुरबारचा कार्यभार होता. ॲट्रॉसिटी कायद्याच्या कठोर अंमलबजावणीच्या समर्थनार्थ आज नागपुरात यशवंत स्टेडियम इथं बहुजन मूक मोर्चा काढण्यात आला. कोपर्डी प्रकरणातल्या आरोपींना शिक्षा करण्यात यावी, तसंच ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं, मुस्लिमांना 5% आरक्षण द्यावं, बेरोजगारांना महामंडळाद्वारे कर्ज पुरवठा करण्यात यावा या मागण्या मोर्चेकऱ्यांकडून करण्यात आल्या. या मागण्यांसोबतच भटक्या विमुक्त समाजाला ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत समाविष्ट करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. या मोर्चात चर्मकार, मातंग, आदिवासी, सुदर्शन वाल्मिकी समाजातल्या तरुण आणि तरुणींनी मोठ्या संख्येनं भाग घेतला.
पदयात्रेच्या माध्यमातून स्किल इंडिया, मुद्रा योजना, पंतप्रधान पीक विमा योजना यासारख्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवाव्या असं खासदार दिलीप गांधी यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातील आमदार भीमराव धोंडे यांच्या विकास पर्व पदयात्रेच्या शुभारंभ प्रसंगी ते आज दौलत वडगाव इथं बोलत होते. आमदार धोंडे यांनी मतदारसंघातील समस्या जाणून घेण्यासाठी ही पदयात्रा आजपासून सुरू केली आहे. या पदयात्रेचा अहवाल मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना सादर करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. थंडीला सुरुवात झाली की आंब्याला मोहोर धरू लागतो. याच काळात या मोहराचं संरक्षण केलं तर उत्तम आंबा पीक हाती येऊ शकतं. या उद्देशानं कृषी सहसंचालक कोकण विभाग आणि दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांनी संयुक्तपणे आंबा पीक संरक्षण अभियान आयोजित केलं आहे. 8 नोव्हेंबरला सुरू झालेल्या या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यात आंबा पिकाचं किडीपासून संरक्षण करण्याबद्दल 200 जणांना कीटकशास्त्र विभागाच्या प्रमुखांकडून मार्गदर्शन देण्यात आलं. गुणवत्तापूर्ण आंबा पिकाच्या उत्पादनासाठी सुरू करण्यात आलेलं हे अभियान 22 नोव्हेंबरपर्यंत कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका आणि गाव पातळीवर राबवण्यात येणार आहे. त्या अंतर्गत शेतकऱ्यांना आंबा पिकांचं रोग आणि किडीपासून संरक्षण करण्यासाठीच्या उपाययोजनांचं प्रशिक्षण संपूर्ण कोकणात देण्यास सुरुवात झाली आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन कोकण विभागाचे कृषी सहसंचालक अशोक लोखंडे यांनी केलं आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड यांच्यात राजकोट इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज दुसऱ्या दिवसाखेर भारताच्या पहिल्या डावात बिनबाद 63 धावा झाल्या आहेत. मुरली विजय 25 धावांवर तर गौतम गंभीर 28 धावांवर नाबाद आहेत. आज दुसऱ्या दिवशीही इंग्लंडचा वरचष्मा कायम राहिला. मोईन अली आणि बेन स्टोक्सच्या शतकांबरोबरच भारतीयांचं खराब क्षेत्ररक्षण आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य ठरलं. खराब क्षेत्ररक्षणामुळे भारतीय गोलंदाज हतबल झाले. इंग्लंडच्या बेन स्टोक्सनं अत्यंत आक्रमक फलंदाजी करत भारतीय गोलंदाजीचा समाचार घेतला. त्यामुळे इंग्लंडनं 500 धावांचा टप्पा ओलांडला. चहापानापर्यंत इंग्लंडच्या 8 बाद 509 धावा झाल्या होत्या. चहापानानंतर बेन स्टोक्स 128 धावांवर बाद झाला. त्यानंतर इंग्लंडचा डाव 537 धावांवर आटोपला. 2009 नंतर पहिल्यांदाच भारतीय संघासमोर प्रतिस्पर्धी संघाच्या 3 फलंदाजांनी एकाच डावात शतक झळकावलं. क्रिकेटच्या बातमीनंतर एक नजर हवामानावर येते. गेल्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 8.1 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 34, किमान 16. नागपूर 32 आणि 10. पुणे कमाल 30, किमान 10. औरंगाबाद 31 आणि 12. नाशिक 31, 9. कोल्हापूर 31 आणि 16. रत्नागिरी कमाल 35, किमान 18. सोलापूर 33 आणि 14. आणि अमरावती कमाल 30, किमान 11 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जुन्या नोटा बदलण्यासाठी आज सर्वच बँकांमध्ये ग्राहकांची झुंबड, बँकांकडून विशेष व्यवस्था. टपाल कार्यालयातही जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार, तर बँका शनिवारी आणि रविवारीही खुल्या राहणार. नोटा चलनातून रद्द करण्याच्या पार्श्वभूमीवर आयकर विभागाचे मुंबई आणि नवी दिल्लीसह अनेक शहरात छापे. नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाला जनतेकडून सहकार्य मिळत असल्याबद्दल पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त. बँकेत पैसे जमा करताना लहान खातेधारकांना अडचण येणार नाही, अरुण जेटली यांचं आश्वासन. पाणी, वीज, मालमत्ता करासह इतर देयकं भरण्यासाठी 500 आणि हजाराच्या नोटा उद्या मध्यरात्रीपर्यंत स्वीकारल्या जाणार. महामार्ग आणि नौवहन क्षेत्रातल्या पायाभूत सुविधा अत्याधुनिक करण्यासाठी सरकार येत्या 5 वर्षात 25 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार, नितीन गडकरी. साखर उद्योगानं साखर निर्मितीऐवजी इथेनॉल, अल्कोहोल या उत्पादनांना प्राधान्य देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि राजकोट कसोटी क्रिकेट सामन्यात दुसऱ्या दिवशी इंग्लंडचा धावांचा डोंगर, भारताची सावध सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारत हा नैसर्गिक साधन संपत्तीचं विशाल दालन. कृषी जैवविविधतेत देश समृद्ध आहे. या पार्श्वभूमीवर कृषी जैवविविधतेतल्या माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी नवी दिल्लीत आयोजित केलेल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय परिषदेचा काल समारोप झाला. या निमित्तानं आपल्या राज्यात कृषी जैवविविधतेचं जतन आणि संवर्धन आणि त्याची उपयुक्तता यावर अधिक चर्चा करण्यासाठी सेंद्रिय शेतीकरता कृषीभूषण पुरस्कार मिळालेले शेतकरी राजेंद्र भट यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.